साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था अर्थात आर्टीच्या स्थापनेसाठी 305 कोटी रुपयाच्या आराखड्याला मंजुरी मिळाल्याने लहुजी शक्तिसेना तसेच मातंग समाजाच्या पाठपुराव्याला यश आलं.
गेल्या 10 वर्षापासून मातंग समाजातील विविध संघटनांकडून तसंच क्रांतीवीर लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्य आणि सकल मातंग समाज महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टीच्या धर्तीवर अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था आर्टीच्या स्थापनेसाठी आंदोलनं, मोर्चे, धरणं, पदयात्रा या स्वरूपाची तीव्र आंदोलन करून तत्कालीन राज्य सरकारचं लक्ष वेधण्यात आलेलं होतं. हजारो निवेदनं सरकारला देण्यात आली होती. समाजातील विविध स्तरातून केल्या गेलेल्या पाठपुराव्यास अखेर यश मिळाले. मागील अर्थसंकल्पीय अधिवेशनात याबाबत महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आर्टीच्या स्थापनेची घोषणा केली होती. या अर्थसंकल्पीय अधिवेशनात या संस्थेला मूर्त स्वरूप येण्यासाठी मुंबई इथं साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्थेच्या इमारत उभारणीसाठी 305 कोटीच्या आराखड्याला मंजुरी देण्यात आली. या घोषणेनंतर महाराष्ट्रातील तमाम मातंग समाजातून आनंद व्यक्त केला जात आहे. क्रांतीवीर लहुजी शक्ती सेनेच्या वतीने देखील महाराष्ट्र शासनाचे आभार मानण्याचा ठराव नुकताच करण्यात आला.